नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून MHADBT मध्ये बियाणे, औषध व खते याच्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला याच्यामध्ये आपण एक बाब जाणून घेणार आहोत की यासाठी या योजनेसाठी कोणते शेतकरी पात्र ठरणार आहेत याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत आणि कोणत्या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळणार आहे याचीही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच नवनवीन माहिती सर्वात आधी येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला MHADBT मध्ये ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुमचा गुगल क्रोम ओपन करून त्यामध्ये MHADBT फार्मर लॉग इन अशी एक वेबसाईट टाईप करायची आहे. वेबसाईट टाईप केल्याच्या नंतर आपल्या समोर एक मुख्य डॅशबोर्ड असा ओपन होतो. एक डॅशबोर्ड ओपन झाल्याच्या नंतर यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला इथं आपल्याला अर्ज करा असं एक निळ्या कलरमध्ये नाव दिसतंय, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं आपल्याला चार ऑप्शन आहेत, कृषी यांत्रिकीकरण, सिंचन व साधने सुविधा, बियाणे, औषध व खते. आपल्याला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला यामध्ये बियाणे, औषध व खते असं दिसल. याच्या समोरच एक बाब निवडा असा एक अक्षरामध्ये नाव दिसेल आपल्याला, यावरती क्लिक करायचं आहे बाब निवडावरती. बाब निवडावरती क्लिक केल्याच्या नंतर काही वेळातच आपल्या समोर एक असा पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला आपला तालुका, शहर म्हणजे तुमचं गाव आणि सर्वे नंबर असं वरती ऑटोमॅटिक येऊन जाईल. त्यानंतर इथं मुख्य अनुदानाचा घटक, अनुदान, बियाणे व औषध, खते यासाठी आपण ऑनलाईन अर्ज कसा असं आपल्याला त्यामध्ये दाखवलं जात आहे. त्यानंतर इथं बाबी निवडायच्या आहेत, म्हणजे आपल्याला कुठल्या सीजनसाठी आपण ऑनलाईन अर्ज करत आहोत, म्हणजे आपण खरीप साठी करत आहोत की रब्बी या पिकासाठी करत आहोत, तिथं रब्बीच निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला समोर पीक निवडा यावरती क्लिक करायचं आहे. तिथं पीक निवडायचं आहे म्हणजे आपल्याला कोणत्या पिकाचं बियाणं पाहिजे ते पीक आपल्याला त्यामध्ये निवडणं गरजेचं आहे. तुम्हाला जर हरभऱ्याचं पीक पाहिजे असेल तर हरभरा निवडा, गव्हाचं पीक पाहिजे असेल, गव्हाचं बी पाहिजे असेल तर गहू पीक निवडा. आता कारण रब्बीचं सीजन येणार आहे, यामध्ये आपण लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला कोणत्या बियाणं आपल्याला पाहिजे. त्यानंतर आपल्याला अनुदान हवे असलेली बाब, म्हणजे अनुदान हवे असलेली म्हणजे बी पाहिजे आणि त्याच्यासोबत नुसतो बी पाहिजे, खत औषध प्रकार त्याचा तिथं तिथं निवडायचा आहे. ते निवडल्यानंतर इथं आपल्याला बियाण्याचा प्रकार निवडायचा आहे, म्हणजे बी कशाचं पाहिजे आपल्याला. बियाण्याचा प्रकार निवडल्यानंतर इथं खत निवडायचं आहे. या बॉक्समध्ये आपण खताचा खत निवडून घ्यायचं आहे. खत निवडल्यानंतर यामध्ये आपल्याला एक इथं लक्षपूर्वक बघायचं आहे, वाण निवडा म्हणजे जुने किंवा नवीन वाण, म्हणजे बी निवडायचं आहे आपल्याला. जुने बियाणे म्हणजे आपले जे काय जुने बियाणे आहे ते तुम्हाला माहित आहे ते निवडायचे, नाहीतर मग नवीन व्हरायटी, जे काय नवीन व्हरायटी मार्केटमध्ये आलेल्या आहेत तिथे तुम्ही नवीन जर वाण निवडलं तर तुम्हाला नवीन व्हरायटी पुढे निवडायला ऑप्शन येईल. तर त्याच्यानंतर यामध्ये वाण निवडायचं आहे. मग इथं तुम्हाला तुमची जात निवडायची आहे, तुम्हाला कुठल्या कुठलं बियाणे पाहिजे त्याच बियाण्याची जात तुम्हाला तिथं निवडायची आहे. ते निवडून झाल्याच्या नंतर खाली आपल्याला हेक्टरी क्षेत्र, हेक्टर हेक्टर म्हणजे तुम्हाला एक हेक्टरसाठी पाहिजे. आपण मॅक्सिमम दोन हेक्टर पर्यंत आपल्याला अनुदान घेता येते. ज्या शेतकऱ्यांचं दोन हेक्टर पर्यंत क्षेत्र आहे त्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळेल याची काळजी शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे. त्यानंतर इथं तुमचं क्षेत्र निवडून झाल्यानंतर जतन करा यावरती क्लिक करून समोर जायचं आहे. समोर गेल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा घटक निवडायचा आहे, तिथं ओके करायचं आहे आपल्याला. ओके केल्याच्या नंतर आपला फॉर्म पेमेंट टेबलवरती जाईल. पेमेंट टेबलवरती गेल्यानंतर ओके करून आपल्याला आपलं पेमेंट करायचं आहे. आपल्याला प्रति फॉर्मसाठी म्हणजे एका स्कीमसाठी आपल्याला तेवीस रुपये साठ पैसे असा चार्जेस लागतो. तो तुम्ही फोनपेद्वारे, तुमच्या ए टी एमद्वारे, तुमचं क्यू आर कोडद्वारे, आपण बऱ्याचशा ऑप्शनद्वारे आपण तो पेमेंट करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशाप्रमाणे आपण बियाणे, औषध व खते याच्यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ का आपल्या कमेंटमध्ये जय जवान जय किसान लिहायला विसरू नका, कारण शेतकऱ्यांनी एवढं सुद्धा काम केलंच पाहिजे. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच शेतीविषयी अपडेट येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, राम राम.